हॅलो, मी ऋतुजा. तर आज आपण एका जरा वेगळ्या विषयावर बोलूया. ऑन स्टेज आणि बॅक स्टेज ही दोन नावं तुम्ही ऐकली असतील. अर्थात नाटकाशी रिलेटेड ही नावं आहेत. आता ऑन स्टेज आणि बॅक स्टेज म्हणजे काय हे मी तुम्हाला समजावून सांगणार आहे. आपल्याकडे फार पूर्वीपासून एक साधा पण एक चुकीचा समज आहे की ऑन स्टेज कलाकार तेवढे ग्रेट असतात, मग बॅकस्टेज कलाकारांचं काय? आणि ऑन स्टेज हे कलाकार आणि बॅकस्टेज असलेले त्यांना बॅकस्टेज म्हणून बोलवायचं नाही, दोघंही कलाकारच असतात. जे बॅकस्टेजला असतात ते सुद्धा उत्तम कला सादर करू शकतात. फक्त नाटकाला जेवढ्या गोष्टी गरजेच्या आहेत, जेवढी पात्र गरजेची आहेत, त्यानुसार त्या नाटकाची अरेंजमेंट केलेली असते आणि म्हणूनच तेवढी पात्र दिग्दर्शकांनी अगदी निवडून घेतलेली असतात. पण जे बॅकस्टेजला आहेत त्यांना ॲक्टिंगच येत नाही म्हणून त्यांना ठेवलंय बॅकस्टेज करायला, असं नसतं. याच चुकीच्या कल्पना फार पूर्वीपासून आपल्याकडे चालत आलेल्या आहेत. जितकं ऑनस्टेज कलाकारांना महत्त्व आहे, दुर्दैवाने तितकं आपल्याकडे बॅकस्टेज कलाकारांना दिलं जात नाही याची खंत वाटते कुठेतरी. कसं आहे, ऑनस्टेज काम करायला मिळणं हे आनंदाचंच असतं, पण त्याचबरोबर बॅकस्टेज करायला मिळणं हे तितकं जास्त जबाबदारीचं काम असतं. एक सोपं उदाहरण देऊ. समजा एका नाटकात, एकांकिकेत किंवा कुठल्याही अगदी लघुनाटिका घ्या, अगदी मूकनाट्य घ्या, म्हणजे स्केट, माईम, एकांकिका, नाटक, दीर्घांक, कुठल्याही प्रकारात एखादा साधा बंदूक ठेवायचा सीन आहे आणि ती बंदूक बॅकस्टेजच्या कुठल्याही कलाकारांनी वेळेत आणून ठेवली नाही तर घोळ होईल ना? एक्झॅक्टली. म्हणून बॅकस्टेज कलाकार तितकेच महत्वाचे असतात. ज्यावेळी दहा बारा सेकंदाच्या ब्लॅकआउटमध्ये एक असलेला अख्खाचा अख्खा सेट फिरवून किंवा तो सेट काढून दुसरी प्रतिकृती उभी करायची असते, त्यावेळी त्याला जे हात लागतात आणि त्याच्यासाठी जी घेतलेली इतक्या दिवसापासूनची जी मेहनत असते ना, तिथे तिथे खरं स्किल बॅकस्टेज आर्टिस्टचं असतं.
म्हणून आपल्याकडे ऑन स्टेज आणि बॅकस्टेज या ज्या दोन कारण नसताना क्लिष्ट केल्या गेलेल्या कल्पना आहेत त्या मोडून काढायचं आज मी ठरवलं. मी नाटकात काम करत असून सुद्धा मला कधीही बॅकस्टेज करायला कमीपणाचं वाटलं नाही. आपल्याकडे असं म्हणतात की कुठलंही काम हे मोठं असतं आणि कुठल्याही कामापेक्षा दुसरं मोठं काहीच नसतं. तसंच आहे, जो आर्टिस्ट प्रॉपर बॅकस्टेज करू शकतो ना तो ऑनस्टेज काहीही करतो. आणि एक गंमत माहितीये, ऑनस्टेज कलाकारांना पाठांतर केल्यानंतर जेव्हा ब्लॉकिंग करताना किंवा मुवमेंट्स घेताना जे डायलॉग पाठ असतात त्याआधीच बॅकस्टेज कलाकारांना अख्खी स्क्रिप्ट पाठ असते, कारण त्यांना ती स्क्रिप्ट आधीच दिग्दर्शकांनी दिलेली असते. नेपथ्य करणाऱ्याला आधी सांगितलं जातं, तुझ्या हिशोबाने याचं नेपथ्य काढ, जर काही बदल लागला तर आपण त्यात करू. म्युझिक करणाऱ्याला आधी सांगितलं जातं की तुझ्या हिशोबाने तुला कुठलं आवडतंय ते म्युझिक ह्याच्यासाठी काढून ठेव, आपण ते रिहर्सल करताना वाजवून बघू. अशा सगळ्या गोष्टी असतात. रंगभूषाकाराला आधी स्क्रिप्ट दिली जाते, कारण कुठल्या आर्टिस्टचा कुठला मेकअप कसा पाहिजे हे त्याला आधी सांगितलं जातं. वेशभूषाकाराला तुला पात्रांसाठी कुठली वेशभूषा योग्य वाटतेय हे करून ठेव असं सांगितलं जातं. त्याचबरोबर लाईटमनला सुद्धा एक एक्स्ट्राची वेगळी स्क्रिप्ट दिली जाते, कारण या एंट्रीला किंवा या पात्राच्या या एंट्रीला कुठला लाईट लागणार आहे, मग तिथं दिवस आहे, रात्र आहे किंवा आणखीन कुठल्या वेगळ्या प्रकारचा सीन आहे का की जिथे कुठले लाईट्स वापरायचे, हे ठरवण्यासाठी लाईटमनला सुद्धा आधी स्क्रिप्ट दिली जाते. अजून एक सांगू, पुरुषोत्तम वगैरे या सगळ्या स्पर्धा ज्या असतात ना, त्या स्पर्धात लाईटमनला, वेशभूषाकाराला, रंगभूषाकाराला ना त्वरित आपलं काम करावं लागतं. कसं माहितीये, लाईटमनला अगदी माकडासारखं वर चढत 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 जाऊन तो लाईट ऍडजस्ट करावा लागतो. ते पण आपल्याकडे तासभर जर असेल तर त्या तासाभराच्या काही सेकंदात तुम्हाला जेवढे स्पॉट दिलेत तेवढे त्या लाईटमनला ऍडजस्ट करावे लागतात. त्यासाठी त्याला त्याच्या किती स्पीडनी किंवा किती वेगाने वर जायला आणि खाली उतरायला लागत असेल ह्याचा विचार करा.
त्यामुळे तेव तेवढ्याच लोकांना नाही, इतर प्रॉपर्टी हाताळणारे, प्रॉपर्टी सांभाळणारे जी लोक आहेत ना, त्या प्रत्येक लोकांना स्क्रिप्ट आर्टिस्टच्या आधी दिली जाते आणि त्यांना रोज त्याच्यावर अभ्यास करून करून ती स्क्रिप्ट इतकी पाठ झालेली असते की समजा एखाद्या ऑनस्टेज कलाकाराचा काही प्रॉब्लेम झाला तर त्याच्या जागी रिप्लेसमेंट म्हणून बॅकस्टेजच्या एका कलाकाराला उभं करता येतं आणि त्याच्याकडून दिग्दर्शकाला हवी, डिरेक्टरला हवी तशीच्या तशी ऍक्टिंग डिरेक्टर करून घेऊ शकतो. हेच तर स्किल आहे ना ऑन स्टेज आणि बॅकस्टेज कलाकारांचं. ऑन स्टेज कलाकार ग्रेटच असतात. अर्थात ते आपल्यासमोर दिग्दर्शकाने उभं केलेलं, लेखकाने लिहिलेलं आहे तसंच्या तसं नाट्य उभं करतात. मग वेगवेगळे व्हेरिएशन्स देत असतील, एका दुसरे पंचेस मारत असतील किंवा अगदी त्याच्यातला गूढ अर्थही आपल्याला कळू देत असतील. पण बॅकस्टेज जे आर्टिस्ट असतात ना, ते आर्टिस्ट इथे अत्यंत गरजेचे असतात. अगदी छोट्यातली छोटी गोष्ट सांभाळणं, ब्लॅकआउटच्या मध्ये एखादा चेंज असेल तर तिथे कोणाला तरी मदतीसाठी ठेवलेलं असतं. समजा एखाद्या हिरोला जॅकेट हवंय, कारण त्याच्याशिवाय पुढे गेल्यावर तो कुठल्या काळात बदललाय किंवा कुठला काळ बदललाय हे दाखवण्यासाठी ते जॅकेट जर महत्वाचं असेल तर विंगेत कुणीतरी थांबावं लागतं, कारण त्या माणसाकडे ते जॅकेट असतं. तो माणूस पटकन त्याला ते जॅकेट चढवतो आणि लगेच हिरो किंवा प्रोटोगॉनिस्ट स्टेजवरती येतो. तसंच एखाद्या हिरोईनला किंवा त्या नायिकेला साडी बदलून एखादा ड्रेस घालायचा आहे तर ती साडी सोडण्यापासून तो ड्रेस तिला घालण्यापर्यंत सगळी कामं ही बॅकस्टेज कलाकारांची असतात. आता तुम्ही मला सांगा, समजा त्या विंगेत थांबलेल्या मुलीनी त्या नाटकातल्या हिरोईनला वेळी ड्रेस चेंज करायला मदतच केली नाही तर? किंवा समजा ती बाहेरनं कुठून तरी आली आणि कपडे बदलण्याचा सीन आहे किंवा रात्र झाली आहे आणि रात्री ती नाईट ड्रेस घालून येणार आहे, ती विंगेत गेली, ब्लॅकआउट झाला आणि त्या काही क्षणात तिला जर कपडे बदलून येण्याचा सीन असेल तर तिथे तिला मदत करणारा कोणीतरी पाहिजे ना. जर ती तशीच साडीवर परत आली तर आपल्याला ती रात्र वाटेल, ती रात्र भासेल? एक्झॅक्टली. डिरेक्टरचं आणि लेखकाचं सुद्धा हेच म्हणणं असतं. म्हणून प्रत्येक वेळेला जितका ऑनस्टेज कलाकार महत्वाचा तितकाच बॅकस्टेज आर्टिस्टही महत्वाचा असतो, हे आयुष्यभर लक्षात ठेवलं पाहिजे. कधी कधी कसं असतं, आपण काही कामांना लहान समजतो, पण खरं सांगू, कुठलंच काम लहान नसतं आणि कामापेक्षा कुठलाच मोठा धर्म नसतो. त्यामुळे आपण आपलं काम करत राहायचं. मला अजूनही खरं सांगू, कधी कधी बॅकस्टेज करायला प्रचंड आवडतं. आपल्यावर दिलेली जबाबदारी चोख पार पाडायची. मग त्यासाठी हवं तर आपण लिस्ट काढू शकतो की आत्ता या या वेळेला मला हे हे स्टेजवर नेऊन ठेवायचंय, त्या त्या वेळेला मला हे हे उचलायचंय, मग या ब्लॅकआउटमध्ये आपण इकडे बाटली ठेवायची आहे, त्या ब्लॅकआउटमध्ये आपल्याला इकडे बंदूक ठेवायची आहे, किंवा काहीही असेल. नाटकाला रिलेटेड जे काही लागणार आहे ते प्रत्येक प्रॉपर्टी किंवा ते प्रत्येक नेपथ्य आपण ठेवलंय का याची एक मोठ्यातली मोठी जबाबदारी ही बॅकस्टेज आर्टिस्टकडे असते. आणि ती जबाबदारी पेलता येणं हे खरं कौशल्य असतं एक आर्टिस्ट होण्याचं. म्हणून ऑन स्टेज किंवा बॅकस्टेज असा भेदभाव कधीच करू नये. कायम दोघांना समान वागणूक द्यावी, कारण it's a team work. एखाद्याने छान काम केलं म्हणून बॅकस्टेज कलाकार चांगलं काम करत नाही तसं नसतं. बॅकस्टेज कलाकारांनी योग्य वेळेत त्या हिरोईनला तिची साडीवरून नाईट ड्रेस बदलायला मदत केली किंवा त्या हिरोला त्याचा बाहेरचा टाय, शर्ट, ती घातलेली जीन्स काढून बदलायला मदत केली आणि साध्या अगदी घरगुती कपड्यात आणलं, ते पण ब्लॅकआउट संपायच्या आत, तर ते खरं मोठं कौशल्य. आणि याच्यासाठी प्रत्येक टीममधल्या माणसाला अगदी रिहर्सलपासून ते फायनल प्रयोग होईपर्यंत रोज नित्यनेमाने या गोष्टी कराव्या लागतात आणि मगच सराव होतो. आपण म्हणतो ना, practice makes man perfect, exactly तसंच. त्यामुळे आजपर्यंत कधीही कुठलंही नाटक तुम्ही बघितलं असेल तर त्यात जे आपल्याला परफेक्शन दिसतं ते या सगळ्या गोष्टीतून आलेलं असतं. रोज रिहर्सल सेटवर, म्युझिकवर, लाईटवर, कॉस्ट्युमवर असते. आणि कॉस्ट्युम चेंज करताना सुद्धा अगदी प्रॅक्टिसमध्ये सुद्धा जे बॅकस्टेज कलाकार आहेत ते वेळच्या वेळी आपल्याला कोणाला मदत करायची आहे नेमून दिलेल्याप्रमाणे ते मदत करतात आणि ब्लॅकआउट संपायच्या आत ते पात्र स्टेजवर हजर झालेलं असतं. याचं आश्चर्य आपल्याला खूप वेळा वाटतं, पण याच्या मागे अख्ख्या टीमची, संपूर्ण टीमची मेहनत असते.
कारण ऑब्व्हियसली जसं मी म्हटलं, it's a team work आणि हे टीमचं काम असल्यामुळे सगळी टीम त्या क्षणी प्रचंड बिझी असते. आणि माझं तर असं मत आहे की ऑन स्टेज, बॅक स्टेज किंवा टेक्निशियन्स प्रत्येक लोकांनी आपल्याला दिलेल्या जबाबदारीची ना एक लिस्ट काढून ठेवावी आणि ती कामं झाली की त्याच्यापुढे रोज टिकमार्क करावी, की जेणेकरून आपण आपल्या जबाबदारीत कमी पडत नाही. जर आपण दिलेली जबाबदारी व्यवस्थित पार पाडू शकलो तरच आपण स्टेजवर अगदी व्यवस्थित दिलेल्या कमिटमेंटप्रमाणे ॲक्टिंग करू शकतो आणि ते पण जबाबदारीने. अगदी कॉमेडी रोल असेल तरीसुद्धा तो आपण जबाबदारीने साकारतो, कारण आपल्याला एक शिस्त लागलेली असते. आणि म्हणून ऑनस्टेज इतकंच बॅकस्टेजही महत्त्वाचं असतं. त्यामुळे आपण चुकून कधीतरी क्वचित असा भेदभाव केला असेल की ऑनस्टेज कलाकार ग्रेट आहेत, नाही ते आहेत शंभर टक्के ग्रेट आहेत, पण तसेच बॅकस्टेज कलाकारही ग्रेटच आहेत हे मात्र आपल्याला नाकारून चालणार नाही. तर बॅक टू the point, चुकून कधी आपल्याकडून भेदभाव झाला असेल तर आपण आता तो मनातनं काढून टाकूया, कारण ऑनस्टेज इतकेच बॅकस्टेज कलाकारही एक हजार टक्के महत्त्वाचे असतात, कारण त्यांच्याशिवाय नाटक होऊच शकत नाही. एनिवेज, पुढच्या व्हिडिओत आणखीन एका वेगळ्या विषयावर गप्पा मारूया. तोपर्यंत बाय बाय, सी यू.